परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक तीस. सौ सावित्री भागवत वाराणसी यांना पत्र. श्रीराम समर्थ. बाळे, गुरु हे सच्चिदानंद घन स्वरूप आहेत. ते सच्चिदानंद घन परमपदाची शिष्यावर दया करतात. गुरुनाथांना कोणत्याच प्रकारच्या सहाय्याची आवश्यकताच नसते. जे देहाकार दृष्टीने माझी आराधना करतात व सेवेतही तत्पर असतात, अशा शिष्यांची देहाकार दृष्टीने उपासना करण्याची प्रवृत्ती मला आवडत नाही. गुरुचा यथार्थ महिमा जाणून घेऊन गुरु केवळ ब्रह्माचीच मूर्ती आहे, ईश्वरो गुरुरात्मेती अशा प्रकारच्या भावनेनेच गुरु आराधना करणे श्रेष्ठ होय. मुली, अहम ब्रह्मास्मी ह्या स्फूर्तीचे ब्रह्मस्वरूप हे लक्ष्यस्वरूप होय. ह्या शुद्ध निस्फूर्तिक ब्रह्मस्वरूपास अहम ब्रह्मास्मी या स्फूर्तीचेही काहीच प्रयोजन नाही. मग त्याच्यापुढील त्या अव्यक्त महतत्वास ब्रह्मांड पिंडांड ईश जीव माया अविद्या इत्यादी नाना प्रकारच्या भावनांशीही काय प्रयोजन आहे? आपले निजस्वरूप नित्य ज्ञानरूप निराभाव निस्सीम निर्गुण निर्विकार निराधार निरांतक स्वानुभवगम्य आहे. सुरुवातीस निशब्द ब्रह्मात अहम ब्रह्मास्मी ह्या स्मृतीचा आभास होताच सृष्टीचा प्रारंभ होऊन माया प्रपंचाचा जंजाळ फैलावला व त्याने स्वरूपाची पूर्ण विस्मृती झाली. थोडासा पुरुषार्थ करून आत्म्यावरील आवरण बाजूस करून पाहिल्यास ह्या गोष्टीचे तुलाही काही प्रयोजन नाही असेच दिसेल. तू शुद्ध आत्मस्वरूपातच तद्रूप रहा. इति. तुझाच आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.